Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव येथे जैन श्रावक संघ राळेगावच्या वतीने भगवान महावीर स्वामी जयंती उत्सवात साजरी. राळेगाव येथे जैन श्रावक संघ राळेगाव यांच्या वतीने दिनांक 10/4/25 रोजी सकाळी 9 वाजता राळेगाव शहरातील प्रमुख मार्गावरून भगवान महावीर स्वामी यांची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी राळेगाव शहरात ठिकठिकाणी भगवान महावीर स्वामी यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. तसेच महावीर का क्या संदेश, जिओ और जीने दोच्या जयघोष करीत राळेगाव शहरातील समस्त जैन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. नंतर जैनस्थानकमध्ये जाऊन ज्येष्ठ मान्यवरांनी जैन समाज बांधवांना संबोधित केले व नंतर भोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
आज दिनांक 10/4/2025 रोजी आपण राळेगाव येथे राळेगाव शहरात आलेलो आहे. आज जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर स्वामी आज यांची राळेगाव जैन बांधवाच्या वतीने मोठ्या उत्साहाने जयंती पर्व साजरे केले जात आहे, जयंती उत्सव साजरे केले जात आहेत. त्या संदर्भात जैन बांधव आपल्यासोबत आहेत. विनय भाऊ मुंदडा जे आहेत. साहेब, आपण दरवर्षी मोठ्या उत्साहाने जयंती साजरी करतात महावीर स्वामीची. स्वामीचा संदेश आहे जिओ जिने दो, त्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता जैन बांधवांना, इतर नागरिकांना?
आज भगवान महावीर यांची 2624वी जयंती संपूर्ण विश्वात अतिशय उत्साहाने साजरा केली जात आहे. संपूर्ण जगाला शांती, अहिंसा, अस्तेय आणि प्रेमाची शिकवण देणारे भगवान महावीर जैन धर्माचे अंतिम आणि 24वे तीर्थंकर. भगवान महावीरच्या शांततेच्या शिकवणीवर जर संपूर्ण जग अंमल करायला लागलं तर संपूर्ण जगात युद्धाची परिस्थिती कधीही उत्पन्न होणार नाही. जिओ आणि जिओ दो, स्वतः जगा आणि इतरांना जगू द्या, इतका सुंदर आणि चांगला संदेश भगवान महावीरांनी प्रत्येकाला दिलेला आहे. प्रत्येक जैन व्यक्ती हा धर्माने जैन नसून तो आपल्या कर्माने जैन झाला पाहिजे, अशी शिकवण भगवान महावीरांनी दिलेली आहे. या मार्गावर चालण्याची सर्वांना या शुभ दिवशी मी शुभकामना देतो आणि जैनच नाही तर सर्वांना भगवान महावीर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. यांनी सांगितलेलं आहे का आज जे महावीर जयंती आहे, जैन धर्माचे जैन झालं पाहिजे, सगळ्यांना एक शांतीचा संदेश गेला पाहिजे. या संदर्भात आपले एक राळेगाव येथील पवन भाऊजी चोरी आहे. हॅलो. महावीर ते पण आपल्या दादा बोला.
सर्वांना महावीर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
यांनी सांगितलंय का महावीर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. असंच प्रत्येक क्षेत्रात यांनी मोठ्या संख्येने सगळे जैन बांधव एकत्र होऊन मोठी रॅली आपण या ठिकाणी आयोजित रॅली आहे, बँड बाजा आहे, जय घोष आहे, जय जय जिल्ह्याचा.